नंदुरबार पोलीस मुख्यालयात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन. सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी नंदुरबार जिल्हा पोलीस मुख्यालयाला भेट दिली. यावेळी त्यांच्या हस्ते पोलीस दलातील विविध विकास कामांचे भूमिपूजन उत्साहात पार पडले. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या आरोग्यासाठी पोलीस कवायत मैदानाजवळ अद्ययावत ओपन जिम उभारण्यात येणार असून त्याचे भूमिपूजन मंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. यासोबतच पोलीस मुख्यालयात नवीन सोलार प्रकल्पाचे लोकार्पण आणि अन्य सुविधांच्या कामांचाही त्यांनी शुभारंभ केला. याप्रसंगी बोलताना योगेश कदम म्हणाले की पोलीस दलाचे सक्षमीकरण आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे हे सरकारचे कर्तव्य आहे. या सुविधांमुळे कर्तव्य बजावणाऱ्या जवानांना शारीरिक तंदुरुस्ती राखण्यास मदत होईल. या कार्यक्रमाला जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी, जिल्ह्याचे आमदार, खासदार आणि मान्यवर उपस्थित होते. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अफाट ऐसा पैसा वाटला आहे, तरी देखील त्यांचे राज्यामध्ये सहाशे सोळा नगरसेवक निवडून आलेले आणि आमचे निष्ठावान जे आहे ते सर्वाधिक निवडून आलेले आहेत.
मला वाटतं हास्यास्पद आहे. त्या त्यांना कदाचित राज्याची माहिती नसावी. मागील नगरपंचायती, नगर परिषदांच्या ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेस राज्यामध्ये आमचे तेराशेपेक्षाही जास्त नगरसेवक हे निवडून आलेले आहेत. जवळपास सत्तरच्या आसपास आमचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. तिथे उबाठाचे राज्यामध्ये त्यांना दोनशेचाही आकडा पार करता आलेला नाही नगरसेवकांचा. मला वाटतं न नगराध्यक्ष त्याचे दहाच्या आतच आहेत, सहा की सातच आहेत. मला वाटतं आज ठीक आहे, ते आज एका भ्रमामध्ये आहेत. असेच जर ते कायम भ्रमात राहिले तर त्यांचा पक्ष जो ऑलमोस्ट संपुष्टात आलेला आहे. आता मुंबई महानगरपालिका देखील हातातून गेलेली आहे. आता ह्यापुढे ठाकरेंचं जे राजकारण आहे ते शंभर टक्के संपलेलं आहे आणि संपुष्टात आलेलं आहे. होय, बाळासाहेब ठाकरेंचे विचार मात्र शंभर टक्के शिवसेनेच्या माध्यमातून, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जिवंत राहतात.
सर, भगवा कलर याच्यावर राजकारण सुरू आहे, कशा पद्धतीने पाहता याला?
हे बघा, एम एमच्या दुर्दैव असं आहे की एका तरुण व्यक्तीकडनं हे आलेले वक्तव्य आहे. तरुणांनी राजकारणामध्ये येत असताना नक्कीच पुढे आलं पाहिजे. आज लोकप्रतिनिधी म्हणून, नगरसेवक म्हणून त्या निवडून आलेले आहेत, परंतु मनामध्ये इतकी कटुता जर का असेल तर मला वाटतं हे देशाकरता किंवा आपल्या महाराष्ट्र राज्याकरता काही पोषक नाही. तरुणांनी विकासाचा विचार केला पाहिजे. सगळ्या धर्मपंथीयांना सोबत घेऊन आपण राजकारणामध्ये काम केलं पाहिजे. जो आपण बदल अपेक्षित आहे तो तरुणांनी घडवला पाहिजे. आणि तरुणच जर का असं हिरवा आणि भगवा करत राहिले, मला वाटतं अतिशय चुकीचं आहे. आपण राजकारणामध्ये आहोत, आपण संविधानाचा सन्मान केला पाहिजे. संविधानाने जे आपल्या अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून आपण विकास केला पाहिजे. होय, प्रत्येकाला आपल्या धर्माचा, पंथाचा अभिमान असला बाळगला पाहिजेच, परंतु अशा पद्धतीने हिरवा पसरवा असं वक्तव्य कोणाचं असेल तर मग अभि हेच हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, त्यामुळे इथे भगवाचंच राज्य राहील. हे बघा, एम एमच्या दुर्दैव असं आहे की एका तरुण व्यक्तीकडनं हे आलेलं वक्तव्य आहे. तरुणांनी राजकारणामध्ये नक्कीच पुढे
परंतु मनामध्ये इतकी कटुता जर का असेल तर मला वाटतं हे देशाकरता किंवा आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी पोषक नाही. तरुणांनी विकासाचा विचार केला पाहिजे. सगळ्या धर्मपंथांना सोबत घेऊन आपण.
राजकारणामध्ये काम केलं पाहिजे. जो आपण बदल अपेक्षित आहे तो तरुणांनी घडवला पाहिजे आणि तरुणच जर का असं हिरवा आणि भगवा करत राहिले तर मला वाटतं अतिशय चुकीचं आहे. आपण राजकारणामध्ये आहोत, आपण संविधानाचा सन्मान केला पाहिजे. संविधानाने आपल्या अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून आपण विकास केला पाहिजे. होय, प्रत्येकाला आपल्या धर्माचा पंथाचा अभिमान असला पाहिजे, बाळगला पाहिजेच, परंतु अशा पद्धतीने हिरवा पसरवा असं वक्तव्य कोणाचं असेल तर मग अभि हेच हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, त्यामुळे इथे भगवाचंच राज्य राहील.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.